घरांचं स्वप्न पाहणाऱ्या उमेश सारख्या लाखो कर्मचाऱ्यांना आता मोठा दिलासा. आता पी एफमधून पाच लाख रुपये थेट UPI आणि ATM वापरून काढता येणार आहेत. होय, कुठलेही कागदपत्र न देता तीन चार दिवसात पैसे तुमच्या आता थेट खात्यात मिळणार आहेत. याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ जाणून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी jayesh ghodvinde आणि आपण पाहत आहात Sanvad Maharashtra News. E P F कडून मोठा दिलासा मिळाला आहे. PF काढून काढता येणार आहे तेही पाच लाख रुपयापर्यंत, तेही थेट UPI आणि ATM वापरून. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा दिला आहे. एका नवा घोषणेमुळे ई पी एफने देशातील साडेसात कोटी सदस्यांना मोठा दिलासा दिला आहे. कोणत्याही कागदपत्रांशिवाय आणि त्रासाशिवाय PF काढण्यासाठी ऑटो क्लेम सुविधेची मर्यादा पाच लाख रुपयापर्यंत करण्यात आली आहे. पूर्वी ही मर्यादा फक्त एक लाख रुपये होती. ऑटो क्लेम म्हणजे अशी क्लेम प्रक्रिया आहे ज्यामध्ये PF काढण्यासाठी कोणतेही अतिरिक्त कागदपत्रे किंवा पडताळणीची आवश्यकता नसते. ही संपूर्ण प्रक्रिया स्वयंचलित आहे आणि PF खातेधारकाला हे पैसे लवकरच मिळतात. ई पी एफने त्याची वेळ मर्यादा दहा दिवसावरून आता थेट तीन चार दिवसापर्यंत कमी केली आहे. एखाद्या कर्मचाऱ्याला घर खरेदी करायचं आहे, त्याच्याकडे डाऊन पेमेंटसाठी पैसे कमी आहेत, तो गेल्या पंधरा वर्षापासून काम करत आहे, त्याचे PF योगदान गेल्या दहा वर्षापासून सतत सुरू आहे, असे असूनही वैद्यकीय आणीबाणीचे कारण देऊनही तो फक्त एक लाख रुपयापर्यंत ही रक्कम काढू शकत होता. परंतु आता त्याला जर घर खरेदी करण्यासाठी पाच लाख रुपयापर्यंत तो आता पैसे काढू शकतो. हे पैसे वापरून तुम्ही आता तुमचे घर घेण्याचे स्वप्न पूर्ण करू शकता. ई पी एफच्या या घोषणेचा फायदा साडेसात कोटी सदस्यांना होणार आहे. तसेच आता तुम्ही UPI आणि ATM द्वारे देखील पी एफचे पैसे काढू शकता. कोणतेही अतिरिक्त कागदपत्र तुम्हाला द्यावे लागणार नाहीत. पूर्वी PF काढण्यासाठी फॉर्म आणि कागदपत्रे सादर करावी लागत होती, परंतु आता ऑटो क्लेम अंतर्गत ही प्रक्रिया डिजिटल आणि पेपरलेस झाली आहे. पैसे होणार जलद ट्रान्सफर. पूर्वी PF काढण्यासाठी दहा दिवस किंवा त्याहून अधिक वेळ लागत असे, परंतु ऑटो क्लेममुळे ते आता तीन चार दिवसात पूर्ण होते. तसेच आता ऑनलाईन PF काढण्यासाठी कॅन्सल चेक सुद्धा अपलोड करण्याची गरज लागत नाही. त्यासाठी तुम्हाला अगोदरच के वाय सी केली करण्याची गरज आहे. सुरुवातीला ऑटो क्लेम सुविधा फक्त वैद्यकीय आणीबाणी आणि रुग्णालयांच्या खर्चासाठी होती, परंतु ती आता लग्न, शिक्षण आणि घर खरेदीसाठी यासारख्या कारणांदेखीलसाठी विस्तारित करण्यात आली आहे. पूर्वी ऑटो क्लेमची मर्यादा पन्नास हजार होती, त्यानंतर ती एक लाख रुपये करण्यात आली आणि ती आता थेट पाच लाख रुपयापर्यंत करण्यात आली आहे. काही मीडिया रिपोर्टनुसार श्रीनगरमध्ये कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या सचिव सुमिता डावरा यांच्या अध्यक्षतेखाली सी बी टीची बैठक झाली. यामध्ये हा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. हे लक्षात घेण्यासारखे आहे की ई पी एफने एप्रिल दोन हजार वीसमध्ये ऑटो क्लेमची सुविधा सुरू केली होती, ज्याची मर्यादा सुरुवातीला फक्त पन्नास हजार होती. त्यानंतर ते मे दोन हजार चोवीसमध्ये ती एक लाख रुपये करण्यात आली आणि ती आता एक लाख पाच लाख रुपयापर्यंत करण्यात आली आहे. या बैठकीत असा एक निर्णय घेण्यात आला आहे की मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत किंवा जून महिन्यापर्यंत ई पी एफ सदस्यांना त्यांच्या PF खात्यामधून UPI आणि ATM द्वारे सुद्धा पैसे काढण्यात येणार आहेत. त्याचबरोबर कर्मचारी UPI ॲपवर त्यांचे PF बॅलन्स सुद्धा तपासू शकतात. तुम्ही तुमच्या पसंतीच्या बँकेत त्याची निधी हस्तांतर करू शकाल. हा निर्णय लाखो कर्मचाऱ्यांना आता आर्थिक नियोजनाचा हातभार लावण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
त्यासाठी तुमच्या पी एफ खात्याचा तुम्ही के वाय सी अपडेट केले आहे का, आजच तपासा आणि नवीन सुविधांचा फायदा घ्या. अशा महत्त्वाच्या व फायदेशीर अपडेटसाठी आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.